So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं सुनील Sunil Late YouTube channel. तर आज आपण जात आहोत दत्त जयंतीला, दत्त जयंतीचा कार्यक्रम बघण्यासाठी आणि भंडारा वगैरे सगळं कार्यक्रम आहे तिकडं. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहतो, तुम्हाला मी दाखवतो. आम्ही आता आलो आहे गोवंडीला आहे तो मंदिर, दत्त मंदिर. तर तिकडेच आपण जात आहोत दत्त मंदिराच्या इथं जयंती साजरी करण्यासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. हे बघा, दत्तगुरूचे बॅनर लागलेले आहे जयंती निमित्ताने, पाहू शकता. Chhatrapati Shivaji Maharaj, दत्तगुरू, परत स्वामी आहे, सगळ्या देवांचे बॅनर लागले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर चला आता आपण जाऊयात मंदिरामध्ये, दर्शन घेऊयात. चलो. बघा मित्रांनो, दत्त जयंती निमित्त अशी सजावट केलेली आहे, खूप म्हणजे खूप छान लायटिंग वगैरे लावलेले आहे, पाहू शकता. चला आपण पुढे पुढे जातोय. हे बघा मित्रांनो, आपल्या देशाची ओळख, एक साईडला मस्जिद आहे आणि एक साईडला मंदिर आहे. आपण सगळे एकच आहोत. काही खाली काही राजकीय पक्षांमुळे आपण भांडले जातो, हिंदू मुस्लिम करत राहतो एकमेकांसंगती, पण तसं काही नाही, आपण सगळे एकच आहोत. पाहू शकता सजावट खूप म्हणजे खूप छान केलेली आहे लायटिंग वगैरेची. तर चला आता आपण दर्शन घ्यायला जाऊया दत्तगुरू यांचं. चला मित्रांनो, इकडं पोलीस बंदोबस्त पण आहे आणि इकडं Chhatrapati Shivaji Maharaj यांचा मोठा स्टॅच्यू लावला आहे बघा.
हार्दिक स्वागत.
हे बघा मित्रांनो, Datta Jayanti निमित्ताने इथं लिहिलेलं टाइम टेबल, त्यांची पूजा वगैरे सगळी झालेली आहे. आपण उशिरा आलो आहे जरा, चला काही हरकत नाही, उशिरा आल्याबद्दल माफी असावी. चला हे बघा मित्रांनो,
सर्व भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. महाप्रसाद सुरू झालेला आहे.
पाहू शकता किती छान हे लावलं आहे झुमर वगैरे गेट पाशी, पाहू शकता.
सर्व भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये ही नम्रतेची विनंती.
चला आपण मित्रांनो जातोय मंदिरामध्ये दत्तगुरू यांचं जे दर्शन घेण्यासाठी.
दत्त तरुण मंडळातर्फे सर्व भक्तांचं पाठीमागे.
पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, छान सजावट केलेली आहे. चला वरती जाऊया आपण. हे बघा मित्रांनो, छान सजावट केलेली आहे इथे, रंग वगैरे सगळं भरलेलं आहे. आणि इकडे गर्दी बघा.
ही जयंती साजरी करताय दत्तगुरू यांची, तर यांचं एक पन्नासवं वर्ष आहे. तर बघा मित्रांनो, हळूहळू लाईन वाढत चालली आहे, पाहू शकता. आम्ही या वरच्या ह्याच्यावर आहे, वरती मंदिर आहे. असं असं शिड्याने चढत चढत येणार वरती लोक, पाहू शकता.
दत्त तरुण मंडळातर्फे सर्व भक्तांचं
चला आपण पण दर्शन घ्यायला जाऊया. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली दर्शन घेतलेलं आहे गुरु दत्तगुरू यांचं, पाहू शकता. आता आम्ही काही वेळातच जाणार आहेत जिथं भंडारा चालू आहे जेवण वगैरे तिकडं. तिकडेही तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारचं जेवण आहे, काय काय बनवलं आहे, काय काय नाही आणि किती जनता आली आहे ते पण दाखवणार आहे. तर चला. हे बघा मित्रांनो, जसा जसा वेळ वाढत जाईल तसे तशी रांग वाढत चालली आहे, पाहू शकता. पहिलं रांग केवढी होती, आता केवढी मोठी झाली आहे. आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवलं आहे आम्ही दत्तगुरू यांचा फुटेज. चला आपण जातोय. चला आपण जातोय आता भंडाऱ्याच्या दिशेने.
महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये ही नम्रतेची विनंती.
लाईन बघा केवढी वाढली आहे. सजावट बघा मित्रांनो किती छान केली आहे, खूप म्हणजे खूप सुंदर झुमर वगैरे सगळं लावलेलं आहे. खूप म्हणजे खूप छान सजावट केली आहे गुरुदत्त यांच्या जयंती निमित्ताने, पाहू शकता. हे बघा परत एकदा इथं एक मंदिर आणि इकडं मस्जिद. चला इकडे पण लाइटिंग केलेली आहे, पाहू शकता लाइटिंगचं डेकोरेशन. हे बघा, हे नगरसेवक आहेत आणि Chhatrapati Shivaji Maharaj, पाहू शकता. अशा प्रकारे सजावट केलेली आहे इकडे. हे बघा मित्रांनो, आम-, आपण फायनली आलेलो आहोत जिथे भंडारा चालू आहे त्या ठिकाणी. दाखवण्यासाठी तुम्हाला किती जनता आलेली आहे आणि किती जेवणासाठी बसले आणि काय काय जेवण बनवत आहे बनवलेलं आहे ते तुम्हाला दाखवतोय. जनता अजून आलेली नाही जास्त, साडेआठ वाजलेत. जसे हळूहळू रात्र होईल म्हणजे नऊ दहा वाजतील तसे तसे जनता येईल जेवायला. महाप्रसादाचा, अ, स्वाद प्रसाद चाखण्यासाठी दत्तगुरू यांच्या जयंतीनिमित्ताने पाहू शकता मित्रांनो. इथं गाणं चालू आहे म्हणून मी आवाज देतोय घरी येऊन. हे बघा मित्रांनो काय काय जेवण आहे, चपात्या, नळ्या, ते मुरकुला काहीतरी बोलतात त्यांना, परत गोबीची भाजी आहे, परत, अ, आलू, परत काहीतरी आहे मिक्स, आणि डाळ भात, लोणचं. खूप म्हणजे खूप छान जेवण होतं, मस्त होतं जेवण. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे वाटतं. आणि हा माणूस रागाने रागाने कशाला बघतोय काय माहीत. तर फायनल मित्रांनो, मी आणि मोरे भाऊ आम्ही दोघं बसलो जेवायला, पाहू शकता आमच्या दोघांची थाळी. तर चला भेटू जेवण झाल्यावर. चला पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचं हे जेवण आहे, खूप म्हणजे खूप छान जेवण आहे, पाहू शकता. ते बघूनच छान वाटते, म्हणजे खाल्ल्यावर पण छानच वाटेल ते, खूप म्हणजे खूप छान आहे. हे बघा मित्रांनो, गुरुदत्ताचा अशा प्रकारे मंडप सजवण्यात आलेला आहे मंदिर.
नायडू साहेबांचं सुद्धा आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तर पाहू शकता मित्रांनो, तिकडं नगरसेवक आहेत आणि त्यांचे आता काही राजकीय मित्रमंडळी येणार आहेत आणि त्यांच्या एरियातले पण मित्रमंडळी आहेत. तर चला मित्रांनो, एवढाच होता ब्लॉग. कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला बाय. तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुरुदत्त जयंती खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे बघा मित्रांनो, लाईन बघा वाढत चालली हळूहळू.